कल्याण डोंबिवली महापालिकेने काढलेल्या कचरा संकलनाचा ठेका रद्द करण्याच्या मागणीसाठी दीपेश म्हात्रे उतरणार रस्त्यावर.
तुमच्या सामायिक बिलामध्ये 300 रुपये असे जो टॅक्स कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही देशातली सर्वात जास्त सर्वसामान्य नागरिकांकडून लुटले जात आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छतेचा कर असा लोकांसमोर आयुक्तांनी
ठेका रद्द झाला नाही तर कायदेशीर लढाई, रस्त्यावरील लढाई आणि राजकीय लढाई लढण्यासाठी येणार आक्रमक भूमिका.
आमची भूमिका रस्त्यावर उतरण्याची आहे, याच्यासाठी तीव्र आंदोलन. मला तर ना त्या
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून कचरा संकलनासाठी प्रतिवर्षाला 85 कोटींचा टेंडर महानगरपालिकेकडून देण्यात आला असल्यामुळे हा अतिरिक्त भार शहरातील नागरिकांवर पडणार आहे. त्यामुळे या टेंडरसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी विरोध दर्शवला आहे. यासाठी कायदेशीर लढाई, रस्त्यावरील लढाई आणि राजकीय लढाई लढण्यासाठी तयार असल्याचे सांगत कचरा संकलनासाठी ठेका रद्द करण्याची मागणी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. त्यामुळे आता हे ठेका रद्द होतो की नाही याकडे पाहणे गरजेचे ठरणार आहे.
आणि मोठा कार्यक्रम करून याचं उद्घाटन केलं आणि सांगितलं आम्ही, आणि एखादा मोठा 5000 स्क्वेअर फीटचा बंगला आहे तर त्या बंगल्याला पण 900 रुपये करा. म्हणजे तुम्ही सरसकट सर्वसामान्य माणसांची लूट घेतल्या जात आहे, त्याच्यामध्ये स्वच्छता आणि कुठेही कचरा संकलनाचे विषय दिसत नाही.
परीक्षेत घेण्याचं कारण एवढं आहे की प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या आठवड्यामध्ये मोठा गाजावाजा करून घनकचरा व्यवस्थापनाची एक नवीन कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्याचं उद्घाटन करण्यात आलं, परंतु दोन्ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी जनतेची दिशाभूल करण्याचं काम या प्रकल्पामध्ये केलेलं आहे. लोकांकडनं दरवर्षी 900 रुपये इतका अतिरिक्त कर वसूल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडनं केला जाणार आहे. एवढा मोठा कार्यक्रम करताना ही कुठेही लोकांना सांगितलं गेलं नाही की त्यांच्याकडनं अतिरिक्त कर वसूल करून या कॉन्ट्रॅक्टरला दरवर्षी 85 कोटी रुपये असे 10 वर्षासाठी हजारो कोटी रुपये या कॉन्ट्रॅक्टरला दिले जाणार आहेत, परंतु जनतेला या कॉन्ट्रॅक्टमधून काही मिळणार नाही आहे. कारण 200 फुटाचं घर असलेल्या माणसाला पण 900 रुपये कर आहे आणि 2000 फुटाचं घर असलेल्या माणसाला देखील 900 रुपयेच कर आहे. तर या करामध्ये ही जी तफावत आहे या तफावतीला आमच्या पक्षाचा विरोध आहे आणि या प्रकल्पाला जे प्रकल्प करून हा प्रकल्प काही पहिल्यांदाच कल्याण डोंबिवलीत आलेला नाही. याच्या आधी देखील अँथोनी नावाची एक कंपनी होती, त्याला कचरा संकलन करण्याचं काम दिलं होतं. RBL नावाची एक कंपनी होती, तिला देखील दिलं होतं आणि आता ही तिसरी कंपनी आलेली आहे. या कंपनीमध्ये जी माणसं आहेत ती पूर्वीचीच आहेत, म्हणून या कंपनीच्या कडनं कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा आम्हाला नाही आणि आमचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे आणि या ज्या चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आहे त्याला आमचा तीव्र विरोध असणार आहे.
चेन्नई पॅटर्न
फक्त एवढंच सांगायचं आहे, अँथोनीची जी अवस्था झाली, RBL कंपनीची जी अवस्था झाली, तीच या चेन्नई एक्सप्रेस कंपनीची पण अवस्था होणार आहे. ही चेन्नई एक्सप्रेस लवकरच डब्यात जाणार असं मला वाटतं.
हा सर्व खटाटोप जो चालू आहे तो नेमका कशासाठी चालू आहे?
बघा, कल्याण डोंबिवलीच्या सुप्रीम कोर्टाचे आदेश झाले की सर्व महापालिकेच्या निवडणुका घ्यायला पाहिजे. लगेच घनकचरा प्रकल्प, नवीन नवीन प्रकल्पाचे उद्घाटन हे सगळे घाट घातले जात आहेत. मला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रकल्प करताय, 300 कोटी 400 कोटी रस्त्यांसाठी आणताय, मग हे पैसे पण सरकारकडनं आणा ना. सर्वसामान्य माणसांकडनं कशासाठी पैसे वसूल करताय? तुम्ही जर रस्त्यांसाठी 400 कोटी 500 कोटी रुपये आणू शकता तर घनकचरा व्यवस्थापनासाठी पण आणा. 900 रुपये प्रति घरटी तुम्ही हे पैसे वसूल जे लोकांकडनं करणार आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे.
किल्ल्याला जो एवढा 10 मेट्रिक टन त्याच्याबद्दल तुम्ही काय विचार करता?
10,000. 10,000 मेट्रिक टन जो कचऱ्याचा डोंगर उभा राहिलेला आहे, गेल्या 10 वर्षापासून हा डोंगर कमी करण्यासाठी 5 कॉन्ट्रॅक्टर नेमले, सौराष्ट्र नावाची कंपनी नेमली, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं हा कचरा कुठेही तिथनं विल्हेवाट त्याची लागली नाही आणि निसर्गाची हानी आणि कल्याण डोंबिवलीकरांची जी हानी होते या माध्यमातून, याला पूर्णपणे जबाबदार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं प्रशासन आहे.
आपली भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका रस्त्यावर उतरण्याची आहे, याच्यासाठी तीव्र आंदोलन. मला तर ना त्या सत्ताधारी पक्षाच्या काही लोकांनी जे 600 रुपये वाढवले होते तेव्हा ज्या लोकांनी आंदोलन केलं होतं ना त्या लोकांना पण आव्हान करायचं आहे की यावेळेला तुम्ही आमच्या बरोबर या, हे 900 रुपये जे वाढीव आहेत त्याच्यासाठी आमच्या बरोबर आंदोलनाला उभे राहा आणि सर्वसामान्य जनतेच्या बाजूने उभे राहा, एवढंच या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना मला सांगायचं आहे.